नमस्कार मित्रांनो, आज आपण Sant eknath महाराज यांचा एक abhang पाहणार आहोत. त्या अभंगाचं नाव आहे योगी सर्व काळ सुखदाता. जो योगी आहे तो सर्व काळ सुख देणारा आहे. आता योगी सर्व काळ सुखदाता हा abhang पाहण्याआधी आपल्याला योगी म्हणजे काय हे पाहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण बहुतेक अर्थी आपल्याला योगी या शब्दाचा असा अर्थ अभिप्रेत होतो की ज्याने संन्यास धारण केलेला आहे, ज्याच्या मस्तकी जटा आहेत, ज्याच्या मस्तकी जटांवर रुद्राक्षाच्या माळा, दंडावर रुद्राक्षाच्या माळा, मनगटात रुद्राक्षाच्या माळा, अंगावर भगवे वस्त्र, गळ्यात रुद्राक्षाच्या अर्थात तुळशीच्या माळा, तो योगी. तर तसा योगी या शब्दाचा अर्थ नसून योगी हा शब्द हा योग या शब्दापासून बनलेला आहे. ज्याने योग साधला आहे, ज्याने योग साधला आहे तो योगी. मग योग कशाचा साधायचा आहे? तर योग या शब्दाचा अर्थ त्याच्या आधी आपल्याला लक्षात घेणं आहे. योग या शब्दाचा अर्थ आहे जोडणे. योग या शब्दाचा अर्थ काय आहे? जोडणे. मग जोडायचं काय आहे? काय जोडायचं आहे? तर आपल्या शरीरामध्ये, आपल्या हृदयामध्ये वसणाऱ्या आत्म्याला त्या परमात्म्याशी जोडायचं आहे. आत्माला परमात्माशी जोडणे म्हणजे योग. आणि हा योग जो साध्य करतो त्याला म्हणतात योगी. आणि असा योगी कसा आहे? सर्व काळ सुखदाता. असा ज्याने आत्मा आणि परमात्मा यांचा योग साधलेला आहे, जोड निर्माण केलेला आहे, असा परमात्मा कसा आहे? सर्व काळ सुखदाता. मग या प्रस्तुत अभंगामध्ये Sant eknath महाराज असं म्हणतायत की हा योगी कसा आहे? तर सर्व काळ सुखदाता आहे, सर्व काळ सुख देणार आहे. त्याचं वर्णन करताना ते पहिल्यांदा असं म्हणतात की जेवी चंद्रकिरण चकोरांसी, जेवी चंद्रकिरण चकोरांसी पाखोवा जैसा पेलियांसी. जसा चंद्रकिरण, चंद्राचा प्रकाश हा चकोर नावाच्या पक्षाला अतिशय प्रिय असतो, तो चकोर नावाचा पक्षी पौर्णिमेच्या रात्री त्या चंद्राला एकटक डोळ्याची पापणीही न लावता सतत पाहत असतो आणि पाहता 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 रात्रभर पाहता पाहता त्याची मान अशी आखडून जाते आणि कधी कधी तो खाली गतप्राण होऊन पडतो, तरीही तो त्या चंद्राला पाहणं सोडत नाही. तसं जेवढं त्या चंद्राच्या चंद्रकिरणांवर चकोरांचं प्रेम आहे, पाखोवा जैसा पिलियांसी, जसा पक्षिणीच्या पिल्लांचा पाखोवा हा त्या पिल्लांना खूप गरजेचा आहे, आवडीचा आहे, प्रिय आहे. जीवन जैसे का जीवांची, जीवन या शब्दाचा अर्थ आयुष्य नसून जीवन म्हणजे पाणी, जैसे का जीवांसी तेवी सर्वासी मृदुत्व. तसा योगी काय करतो? सर्वांना मृदुत्व देतो. जसं जीवन पाणी हे त्या जीवांना गरजेचं आहे स्वतःचं आयुष्य चालवण्यासाठी, तसं देवी सर्वांचे मृदुत्व. जळ वरवरी शाळी मळ, जळ म्हणजे पाणी, हे वरवर माणसाच्या शरीरावरचं मळ साळतंय, म्हणजे नष्ट करतंय, साफ करतंय, स्वच्छ करतंय, निर्मळ करतंय. परंतु योगी या करी सबाह्य निर्मळ. परंतु योगी काय करतो? आंतरबाह्य माणसाचं मन, चित्त ही साफ करतो आणि शरीर तर करतोच करतो. पुढे बघा, उदक सुखी करी एक वेळ, पाण्याचा एखादा घोट हा सुखी करी एक वेळ, योगी सर्व काळ सुखदाता. पाण्याचा घोट आपल्याला एक वेळ, एक क्षणापुरती, जेवढी तहान लागली तेवढी भागवण्यापुरती आपल्याला काय करतो? सुखी करतो. परंतु योगी काय करतो? सर्व काळ सुखदाता. तो सर्व काळांमध्ये सुख देणार आहे. तो हयात असताना सुद्धा आणि तो हयात नसताना सुद्धा. हयात असताना त्याच्या वाणीने, त्याच्या शब्दांनी, आणि हयात नसताना त्याच्या अशा प्रकारच्या abhang रचनेने. Sant eknath महाराज हे काय, हेही योगीच आहेत. योगीची स्तुती करणारे Sant eknath महाराज योग्याच्या संपर्कात आलेले आहेत आणि म्हणून ते म्हणतात योगी सर्व काळ सुखदाता. आणि जो ज्याच्या संपर्कात येतो तो तसाच होतो. जो ज्याच्या संपर्कात येतो तो व्यक्ती तसाच होऊन जातो. आपण ज्यांच्या सोबत राहतो आपणही तसेच होतो. तसा योगी काय आहे? सर्व काळ सुखदाता. उदकाचे सुख ते किती, सवेची शनी तृषिते होती. म्हणजे उदकाचे, पाण्याच्या घोटाचे सुख ते किती की थोड्या वेळाने पुन्हा आपल्याला काय लागते? तहान लागते. योगी आदे स्वानंद तृप्ती, सुखाची विकृती पण नाही. परंतु योगी हा काय करतोय? स्वानंद तृप्ती देतोय. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुल, आपुल्याच सुगंधाची आपल्याला भुल. आपल्याच सुगंधाची आपल्यालाच भुल. संत निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वरांना म्हणतायत की अरे ज्ञाना झालासे पावन, तुझे तुझं ध्यान कळू आले, तुझा तुची देव, तुझा तुची भाव, तुझा तूच काय देवेस आणि तुझा तूच काय भाव आहेस, हे तुला कळून आलंय की अन्यत्र कोणी ईश्वर नाही, ईश्वर काय हृदयात आहे आणि त्याचा जे ध्यान आहे, आत्मज्ञान, त्याचं जे ज्ञान आहे हृदयस्थ असणाऱ्या आत्म्याचं, आत्मा हाच परमात्मा आहे, हे तुला कळून आले. तसा तसा योगी काय देतो? स्वानंद तृप्ती, त्या स्वानंदाची तृप्ती देतोय. आणि हा आनंद कसा आहे, एखादं बाळ आहे आणि त्याने काहीतरी गोड खाल्लं तर त्याला काय होतो? आनंद होतो. त्याच्या आनंदाचं कारण काय? काहीतरी गोड पदार्थ. परंतु हा आनंद कसा आहे स्वानंदाचा, तो अकारण आहे, याला कुठलंही कारण नाही. अकारण आनंद. आनंदाचं कारण काय? अकारण, काहीच कारण नसताना. सुखाची विकृती पै नाही, सुखाची विकृती पै नाही. जेव्हा एखादी इच्छा, ध्येय आपल्याला गाठायचं असते आणि ते गाठून झाल्यानंतर, त्या ध्येयानंतर, त्या यशानंतर आपल्याला थोडासा तरी अहंकार, काहीतरी भाव की मी सिद्ध केलं, मी करून दाखवलो, हा अशा प्रकारची अहमतेची भावना, विकृतीची भावना आपल्यामध्ये येते. परंतु या स्वानंद तृप्तीने, या सुखाने काय येते? कुठलीही विकृती येत नाही. आत्मज्ञानाने कुठल्याही प्रकारची विकृती उद्भवत नाही. उलट उलट तो व्यक्ती अधिक नम्र होतो. तो व्यक्ती अधिक नम्र होतो. नम्र झाले भूता तेने कोंडिले अनंता. नम्र झाले भूता म्हणजे जो जीव, जो व्यक्ती नम्र झाला तोच त्या आनंदाला, ईश्वर काय आनंद स्वरूप, तोच त्या आनंदाला कोंडून ठेवू शकतो. कोंडून कोंडून भरील जीवे, <laughs> कोंडून कोंडून भरील जीवे. कधी? नम्र, नम्रता, अहंकार विहीनता, निर्मल चित्त, याने तो फक्त भरता येईल, याने त्याला कोंडता येईल, तसा तो कोंडता येणार नाही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव कोंडून ठेविल अशी कोणाची पुण्य. तर तो देवालयात आणि देव्हाऱ्यात कोणता येतच नाही, तो फक्त अंतःकरणात कोणता येतो. आणि त्याला त्याचं कारण काय आहे? नम्रता. त्याचं कारण काय? नम्रता. नम्र झालेला व्यक्ती, अहंकारविहीन, निर्मल चित्त असणारा व्यक्ती, तोच हे साध्य करू शकतो. आणि तसा कोण आहे? योगी. आणि तो काय करतो? आपल्या संपर्कात येणाऱ्या, आपल्या सहवासात येणाऱ्या, आपल्या विचारांनी सर्वांना तशा प्रकारचं बनवण्याचं योगी काम करतो. योगियाचे गोडपण पाहता उदकाची जे मधुरता ते रसने सिची तत्वता. उदकाची मधुरता कशी आहे? फक्त रसनेपुरते. रसना म्हणजे जीभ. उदकाची मधुरता, पाण्याची मधुरता कोण घेत आहे? जीभ घेते. मधाची मधुरता कोण घेते? जीभ घेते. दुधाची मधुरता कोण घेते? जीभ घेते. अन्नाची चव कोण घेते? जीभ घेते. ती जिभेपुरतीच आहे. परंतु योगियाचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिया. परंतु योग्याचं गोडपण कसं आहे? सर्वेंद्रियांना सुखावणार आहे. योग्याचं गोडपण कोण घेत आहे? सर्वेंद्रिय. डोळे त्याला पाहतात तर ते त्याचा स्वाद घेत आहेत. निवविता, निवविता या शब्दाचा अर्थ आहे संतुष्ट करणारा. निवविता म्हणजे समाधान देणारा. तो डोळ्यांनाही समाधान देतोय. त्याची वचन, त्याचे शब्द हे कानांनाही समाधान देत आहेत. त्याची वाणी ही आपल्या कर्णाला, बुद्धीला, मेंदूला सगळ्यांना स्वानंद देते, सुख देते. त्याचा स्पर्श भले झाला नाही तरी विचारांचा स्पर्श तोही काय करतोय? सर्वेंद्रियांना, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय यांना काय करतोय? सुखी करतोय.
मेघमुखे अधपतन उदकाचे देखून जाण, अधपाते नेविती जन अन्नदान सकळांचे. तैसे योगी यांचे खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावणे, जन निववी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धरते. जसे मेघांच्या मुखातून पाणी बरसते, ते पाणी बरसल्यावर शेतकरी आपल्या शेतांमध्ये पेरणी करतात आणि त्या माध्यमातून अन्न निर्माण होतंय आणि त्याच्यामुळे काय होतंय, लोकांचं पोट भरतंय. त्या मेघमुखे अधपतनामुळे म्हणजे मेघाच्या मुखातून पडणाऱ्या पाण्यामुळे काय होतंय, तर धर्तीवर अन्नधान्याचं पीक येऊन ते काय होतंय, निवविते जन म्हणजे लोकांना समाधान देते, लोकांची भूक शमवण्याचं काम करते. तैसे योगी यांचे खालुते येणे. तसं काय आहे योगी व्यक्तीचं, कारण योगी हा कसा जन्म घेतो, आपण कसा जन्म घेतो, जन्म घेण्यालागे वासनेच्या संगे. आपण त्या वासनेने जे जशा प्रकारची वासना आहे त्याने जन्म घेतो आणि त्यांचा जन्म कसा असतो, स्वइच्छेने. योगी कसा जन्म घेतात, स्वइच्छेने. उदाहरण द्यायचं झालं तर प्रल्हाद महाराजांचा जन्म आहे, भक्त प्रल्हाद. हा भक्त प्रल्हाद नंतर होऊन काय आलेला आहे, नाम्याचा अवतार, sant Namdev. आणि तेच नामदेव महाराज नंतर काय होऊन आलेले आहे, sant Tukaram महाराज. हे अभंगामध्ये सर्व संत मंडळींनी, सर्व कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुकाराम महाराज कोण आहेत, आधीचा नामा, आणि नामा कोण आहे, आधीचा प्रल्हाद. आणि त्यांची जे जन्म आहे खालुते येणे, ते कसं आहे, स्वइच्छेने. तुकाराम महाराजांनी जेव्हा जन्म घेतला तेव्हा देवाला आड घातली होती की काय, तू घ्यायला येशील, तू घ्यायला येशील तर मी खाली जन्म घेतो. शेवटी देव त्यांना घ्यायला आलेला आहे, शेवटी देव त्यांना घ्यायला आलेला आहे. आणि मग त्या नांदुरकीच्या वृक्षाच्या इथे sant Tukaram महाराजांनी स्वर्गारोहण केलेलं आहे देवासोबत. तैसे योगी याचे खालते येणे, जे इहलोकी जन्म पावणे, तसे योगी यांचे खालते येणे आणि इहलोकी म्हणजे या मृत्यूलोकामध्ये जन्म पावणे हे कसं आहे, तर जननिभवी श्रवण कीर्तन, जनांना बुडती हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून ये. त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचं आचरण करणं, त्यांचं श्रवण कीर्तन प्रवचन भाषण विचार मांडणं बोलणं कशासाठी असतंय, जनांच्या उद्धारासाठी. एरवी शांत असणारी, शांत वाटणारी, शांतपणे बसणारी, मौन धारण करणारी माणसं कधीतरी काहीतरी चूक दिसते तेव्हा त्या जनांना, तेव्हा त्या व्यक्तीला, त्या लोकांना समजून सांगतात की हे असं नका करू बाबा, याच्याने काय होणार, तुमचं फक्त या जन्मीचं नाही तर जन्मोजन्मीचं नुकसान होणार आहे.
तुमचं जन्मोजन्मीचं नुकसान होणार, म्हणून हे न करता हे करा. तैसे जननिभवी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धरती. निज ज्ञाने याचा अर्थ आत्मज्ञानाने. निज ज्ञाने या शब्दाचा अर्थ काय आहे? आत्मज्ञान. आणि हे आत्मज्ञान केव्हा माणसाला प्राप्त होत आहे? हे जे सर्व योगी आहेत, सर्व संत आहेत, हे निजज्ञानाने उद्धरलेले आहेत गुरुकृपेने. गुरुकृपेविन नाही आत्मज्ञान. गुरुची कृपा झाल्याविन आत्मज्ञान होत नाही. आणि त्यासाठी गुरु आवश्यक असतो. त्यासाठी गुरु आवश्यक असतो. आणि म्हणून हे योगीजन त्या निजज्ञानाने म्हणजेच आत्मज्ञानाने आपल्याला काय करतात? उद्धरतायत. आता आत्मज्ञान हे कसं होईल? तर षडविकारांच्या समाप्तीने, वासना, मोह, क्रोध, मत्सर, अहंकार, दंभ या सर्वांच्या विनाशानंतर, या सर्वांना टाकून दिल्यानंतर, धुवून टाकल्यानंतर आपण काय होणार आहोत? आत्मज्ञानाने, निजज्ञानाने उद्धरणार आहोत. आणि हेच Sant eknath महाराज सांगतायत की योगी या सर्व गोष्टी करतात. आता आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी काही प्रकारची साधन चतुष्ट म्हणतात त्याला, साधन संपत्ती हवे असते. कारण साधना करण्यासाठी काय हवे असते? साधना हवे असतात. मग ती साधना वही, पेन, पेन्सिल, कुदळ, फावडा असं नाहीये. ती साधनं काय आहेत? जशी ती साधना कॉन्शियस आहे, कशी आहे? चेतन आहे, न दिसणारी. उदाहरणार्थ समजा एखाद्या व्यक्तीला मी चिमटी काढली, तो बोलतोय आ दुखलं मला, तो बोलतोय की मला काय झालं, दुखलं, वेदना झाल्या. आता आपण असं नाही बोलू शकत की कुठं वेदना झाल्या दाखव, वेदना दाखव. तर ती वेदना कशी दाखवावं लागेल? त्याला चिमटी काढून, त्याला चिमटी काढली तेव्हा त्याला वेदना, तेव्हा समजा हा अशा वेदना झाल्या. तसं हे जे आत्मज्ञानाची गोष्टी आहेत त्यासाठी काहीतरी साधना करण्यासाठी काहीतरी साधना हवी असतात. ती साधना ही कशी आहेत? कॉन्शियस आहेत, चेतन आहेत. त्याला काय म्हणतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आत्मज्ञानासाठी, निजज्ञाने उद्धरण्यासाठी. तर इथं हा जो abhang आहे तो पूर्ण झालेला आहे. आशा आहे तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल. या चॅनलवर इथून पुढे अशाच प्रकारचे अभंगांची आणि गाण्यांची सोडवण आपण व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत की या या गाण्यांमध्ये, या या अभंगांमध्ये हे असे असे शब्द का वापरले गेले. तर आशा आहे तुम्ही याला दाद द्याल, व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, आपल्याला यातून पैसे कमवले नाही तरी चालतील, परंतु काय करायचं, आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. हे विचार जे कोणीतरी माझ्या तोंडून बोलतोय, हे जे विचार आहेत हे कोणीतरी माझ्या तोंडून बोलतोय ते अनेक लोकांपर्यंत गेला पाहिजे. चाले हे शरीर कुणाची असते, कोण बोलवितो हरिविन, त्याच्याविन कोणीच बोलवत नाही.
हे शरीर पण त्याच्या आज्ञेनेच चालतं. हा भ्रम आहे की मी चालतो, मी बोलतोय, हा भ्रम टाकून दिला पाहिजे जर खरंच आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल किंवा झालं असेल. धन्यवाद.